आपल्या सर्वांच्या मार्गदर्शिका उषाताई उनवणे यांनी एकवीस दिवसात जीवनात परिवर्तन कसे घडवायचे या पुस्तकाचं आज खरं तर लोकार्पण म्हणतो किंवा उद्घाटन या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालं असं सर्वप्रथम मी या ठिकाणी जाहीर करतो. खरं तर सवाना सोसायटीमध्ये आल्यानंतर आता गावातीलच आपण एक भूमिपुत्र असल्यामुळं आणि इलेक्शनच्या दरम्यान सुद्धा एक वेगळं वातावरण आपल्या सवाना सोसायटीमध्ये पाहायला मिळालं. एक आनंदाचं उत्साहाचं वातावरण होतं आणि आपण पाहतो की त्याचं मतदानात रूपांतर होऊन जवळपास आपल्या वाघोली गावामध्ये चाळीस पैकी बत्तीस तेहतीस हजार मतदान झालं. त्यामध्ये सवाना सोसायटीचं अतिशय महत्वाचं असं योगदान होतं. खरं तर आपण जो विश्वास टाकलेला त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्व आपल्या कुटुंबातील रहिवाशांचं, शेवटी या गावचा एक भूमिपुत्र म्हणून आपण जो आपल्या घरातील या पुत्राला किंवा आपल्या भावाला आपण या ठिकाणी जो विश्वास टाकलेला आहे त्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या सर्व सोसायटी धारकांच्या मनापासून धन्यवाद देतो आणि आपले आभार व्यक्त करतो. खरं तर दैनंदिन जीवनामध्ये काम करत असताना आहार हा अतिशय आपल्या जीवनामध्ये महत्वाचा असा एक घटक आहे की ज्याच्या माध्यमातून आपण शरीर आणि ती व्यवस्था सगळी शरीरातील घटक आणि त्याच्यातून आपली मानसिकता ही तयार होत असते. आणि आता आपण पाहतोय की याच्यामध्ये आपण ताईंनी जवळपास सगळ्याच गोष्टींना त्या ठिकाणी स्पर्श करण्याचा प्रयत्न खऱ्या अर्थाने या ठिकाणी केलेला आहे. नुसता डाईट पुरता न ठेवता, ठीक आहे, आम्ही स्पोर्ट्समॅन आहे, आमचे सहकारी मित्र पहिलवान मंगलदास आप्पा बांधले, आपण सगळ्यांनी नाव ऐकलं असेल, परंतु आज सगळेजण पहिल्यांदा पाहत असाल, त्यांचाही आम्ही सगळेजण एकत्र होतो. मग त्याच्यामध्ये बंधू आमचे संतोष आणि लाभा असतील, सर्व मंडळी या ठिकाणी आपलं ग्रामपंचायतीचं नेतृत्व केलेली मंडळी आहे. परंतु वीस पंचवीस वर्षाच्या आमच्याही स्पोर्ट्स किंवा या क्रीडा क्षेत्राच्या माध्यमातून डाईट आणि त्याच्या माध्यमातून व्यायाम आणि आपण स्वतःला तंदुरुस्त ठेवल्यानंतर आपला जो सेल्फ कॉन्फिडन्स आहे आणि जी आपली विचार करण्याची जी मानसिकता आहे ती कशा पद्धतीने त्या विचारावरती आपण ठाम राहू शकतो किंवा त्या विचाराला पुढे नेऊ शकतो. खरं तर हे कल्पना ही उषाताईंनी या ठिकाणी मांडली. मी त्यांचं सर्वप्रथम कौतुक करतो की अनेक पुस्तकं आपण पाहतो की विविध विषयांच्या वरती लिहिली जातात, त्याच्यात मार्गदर्शनावरती ती पुस्तकं असतात की आपण कसं घडलं पाहिजे, श्रीमंत कसं झालं पाहिजे आणि त्याच्यात वेगवेगळ्या गोष्टी की स्वतःला कसं घडवलं पाहिजे. परंतु याच्यात स्वतःचा आहार आणि स्वतःची निगडीत असलेलं म्हणजे त्याच्यामध्ये मेडिटेशन असेल, वेळेचं व्यवस्थापन असेल, स्वतःचा आत्मविश्वास, ध्यानधारणा, या सगळ्या गोष्टीचा उल्लेख की दैनंदिन जीवनामध्ये आपण व्यायाम केला पाहिजे, आपली झोप चांगली झाली पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा त्यांनी याच्यामध्ये व्यवस्थितपणे मांडण्याचा खऱ्या अर्थाने या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. खरं तर शाळेत असताना सुद्धा एक तास हा खरं स्पोर्ट्ससाठी दिला जायचा दिवसभरातला वेगवेगळ्या माध्यमातून. तर कुठेतरी आपण स्वतःमध्ये त्या ठिकाणी तंदुरुस्त राहिलं पाहिजे. अनेक आजार आपल्याला होतात, ते शक्यतो आपण म्हणतो माझं पोट दुखतंय, शरीर व्यवस्थित नाही, झोप येते, बी ट्वेल्व कमी आहे, डी थ्री कमी आहे किंवा माझं मानसिक संतुलन ठीक नाही, याच्या पाठीमागचं कारण हे आपले एकच की आहार. अवेळी आहार आहार घेणे, आहारात त्या ठिकाणी नियमितता नसते, काय खाल्लं पाहिजे काय नाही याची देखील जाणीव स्वतःला त्या ठिकाणी असली पाहिजे. शेवटी आपण आहोत तर सगळं आहे, जर आपणच नसेल तर त्याचा उपयोग नाही. त्याच्यामुळे आपण म्हणतो की माझं पोट दुखतंय, मला त्रास होतोय, मला बाकीचे आजार, हे सगळे आजार शक्यतो हे आहार आणि आपल्या जे शरीरात आपण शरीराला देत असतो तर त्याच्यातूनच ते पोटातून किंवा हे सगळे विकार आपल्याला खऱ्या अर्थाने येत असतात आणि त्याला आपल्याला सामोरं जावं लागतं. त्याच्यातून आपल्या आयुष्यामध्ये कुठेतरी नैराश्य येतं की नको आता चला जाऊ द्या मरू दे, मी थकलोय, मी दमलोय. परंतु आहार जर चांगला असेल एक चांगल्या पद्धतीची ऊर्जा, जसं पहिल्यांदा सांगितलं की सूर्याची किरण जिथं पोचत नाही तिथं कवी पोचतात. पहिल्यांचे म्हणजे वाचन आणि त्याच्यावरती उदाहरणं, मला वाटतंय दोन हजार नऊ नंतर बीजेपी सोडली नसती तर आता पेपरवरती मंत्री पण असतात. माऊली, राजकारण चंचल आहे. मतदार जसा चंचल आहे तसं राजकारण देखील चंचल आहे. आपण पाहतोय की गेल्या पाच वर्षामध्ये ज्या पद्धतीने राजकारण अस्थिर आपण पाहिले की जे सत्तेत होते ते विरोधात, जे विरोधात होते ते सत्तेत, सगळ्यांनी सत्ता भोगली, कोण कुठं काय कुठं काही समजत नव्हतं. तर खरं तर ही अस्थिरता जर पाहिली तर समाजामध्ये सुद्धा काम करताना कुठंतरी ते जाणवतं की आता नक्की काय भूमिका आपण त्या ठिकाणी मांडली पाहिजे आणि काय भूमिका घेतली पाहिजे. परंतु एक लोकप्रतिनिधी म्हणून राजकारण बाजूला ठेवून समाजाच्या हिताची भूमिका आपण त्या ठिकाणी घेत असतो. म्हणूनच त्या दिवशी आम्ही या ठिकाणी जो आपला आमची मंडळी आलेली आहे त्या ठिकाणी सवानाची देखील मला माहिती आहे त्यांचा ड्रेनेजचा विषय, सगळे अगदी कान लावून ऐकतायत की आवाज काय सांगणार आहे. सकाळी पी आय साहेबांना बोलवून घेतलंय आणि मंगळवारी किंवा बुधवारी काम चालू होईल, कुणी आडवा आलं तर संबंधित लोकांच्या वतीने त्यांना सांगितलं की काही अडचणी आल्या, ही काही जिल्हा परिषद नाहीये, ही पीएमसी मध्ये आता वाघोली आहे. जर सरकारी कामामध्ये कुणी अडथळा आणत असेल तर पीएमसी कायदेशीर त्या ठिकाणी कारवाई करेल, परंतु चार लोकांच्यामुळे जर लाखो लोकांची अडचण होत असेल तर निश्चितपणे ती अडचण सोडवण्याचं काम प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी करू, कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. इथून पुढच्या काळामध्ये ही कामं ड्रेनेजची असो किंवा इतर असो, जी काही रखडलेली कामं आहेत ती देखील आपण प्रगतीपथावरती घेतोय. जसं की आपण आयव्ही स्टेटचा आता ड्रेनेज आपण मार्गी लावले, बकोरी रोडची देखील चर्चा चालू आहे, तो पण रोड आपण लवकरच घेतोय. त्या भागातला जो पीएमसी पीएमआरडीच्या माध्यमातून आपण पाण्याची योजना केली होती, जी दहा वर्षात काहीच नाही झालं, परंतु या दोन तीन महिन्यामध्ये निवडून आल्यानंतर प्रगतीपथावर आली, महिन्याभरात त्या परिसरामध्ये देखील सर्व लोकांना त्या ठिकाणी पाणी मिळणार आहे. जिथं जिथं ड्रेनेजचे आपण सगळे सर्वे करून त्याच्यावरती निधी टाकण्याचं काम खऱ्या अर्थाने केलेलं आहे. परंतु काही ठराविक मंडळींच्या मुळे आपल्याला ती पाईपलाईन पुढे नेण्यासाठी जो अडथळा येत होता तर संबंधित विभागाला सूचना करून आपण त्याच्यावरती देखील कायदेशीर किंवा कायद्यात बसून कशा पद्धतीने आपल्याला ती काम पुढे नेता येईल याच्यासाठी देखील आमचा निश्चितपणे प्रयत्न असेल. हे माझं सांगण्याचं कारण आपण मध्यंतरी काळात अतिक्रमण देखील काढण्याचं काम केलं, इन्क्रोचमेंट, त्याच्यामुळे ट्रॅफिकवर देखील आपल्या बऱ्यापैकी काही अंशतः थोडासा त्याच्यामध्ये बदल झाला. त्यानंतर फ्लायओव्हरचं देखील काम केलं आपण, त्या ठिकाणी टेंडर पास झालेला आहे. लवकरच आपण पुणे आरपी रोड देखील घेतोय, कनेक्टिव्हिटी वाढतोय, मेट्रो देखील आपली त्या ठिकाणी या पंधरा दिवसापूर्वी आपल्या चार पाच दिवसापूर्वी मेट्रोला देखील मान्यता मिळाली. ही जी कामं ही कधी पंधरा वर्षात झाली नाही, परंतु या सहा महिन्यात आता ही कामं स्पीडमध्ये पुढे येत आहेत. त्याच्यावर आपल्याला निधी आणण्यासाठी देखील जो काही प्रयत्न करावा लागतोय, मिनिस्टर असेल, संबंधित खाते असेल, एक आपला प्रतिनिधी म्हणून, आमदार म्हणून नाही तर आपला एक घरातील कुटुंबातील आपला एक सदस्य म्हणून तो प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी सातत्याने करत असतो.
इलेक्ट्रिकचं पण आपण चार ठिकाणी सबस्टेशन करतोय, वाघोलीचं वेगवेगळं जे आता एक आहे ते चार ठिकाणी करतोय, त्याला देखील आपली मान्यता त्या ठिकाणी मिळालेली आहे. परंतु तुम्ही म्हणसाल की आता आम्हाला मतदान एवढं दिले, आम्हाला लगेच सहा महिन्यात केलं पाहिजे, थोडा वेळ द्या, मी काय जादूची कहाणी नाहीये. शेवटी पैसे आहेत, काम आहेत, प्रत्येक विभाग आहे, फाईल आहे, प्रत्येक विभागात जायला लागतं, दहा दहा वेळा चकरा माराव्या लागतात, तेव्हा ते काम पुढे जातं, त्यासाठी निधी उपलब्ध करावा लागतो. परंतु एक आहे की येणाऱ्या पाच वर्षामध्ये आपल्या विश्वासाला तडा जाणार नाही, असा एक विश्वास मी आपल्याला सर्वांना या ठिकाणी देऊ इच्छितो. आपण सवाना आणि सर्व सर्व सोसायटींनी, असं नाही की फक्त सवाना, सगळ्या सोसायटींनी भरभरून प्रेम आपल्या या भूमिपुत्राला आणि गावातील आपल्या या सुपुत्राला, आपल्या भावाला, मुलाला आपण दिलं तर निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये या वाघोली आणि परिसरामध्ये एक चांगल्या पद्धतीचं विकासाच्या कामातून बदल झाल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. खरं तर तुम्ही माणसाने आबा पुस्तकाच्या उद्घाटनाला आला काय बोलतोय, परंतु हे बोलणं गरजेचं आहे, कारण त्या पण समस्या आहेत आणि त्या पण आरोग्यावरती आहेत. म्हणजे पुस्तक हे आरोग्याचं आहे, त्याच्यामुळे काही बऱ्याचशा ठिकाणी आहे ना मच्छर, ड्रेनेज असे जे विषय आहेत ते आरोग्याशी निगडीत आहेत पहिलं, त्याच्यामुळे ते बोलावं लागतं. तर अशा पद्धतीने या ठिकाणी खरं तर उषाताईंचं मी मनापासून धन्यवाद देतो. आमच्या अश्विनीताई, बाकी सर्व मंडळी या ठिकाणी, सचिन गंजर, या सर्व मंडळींनी या ठिकाणी खऱ्या अर्थाने या कार्यक्रमासाठी आग्रह धरला होता आणि एक चांगलं एक जीवनात परिवर्तन करत याच्यात वाचण्यासारखं भरपूर आहे की जे कमी शब्दात आणि जास्त मांडणी या ठिकाणी केलेली आहे, की ज्याच्यातून एका शब्दामध्ये आपण असंख्य त्या ठिकाणी विचार मांडू शकतो किंवा घेऊ शकतो. त्याच्यामध्ये स्वतःमध्ये जरी आज आम्ही सतरा नॅशनल असेल, इंटरनॅशनल असेल, तरीही आम्हाला निश्चितपणे रोज आम्ही नवीन शिकत असतो. कुठलाही माणूस हा परिपक्व आयुष्यात नसतो, रोज नवीन नवीन त्या माणसाला शिकायला मिळत असतं, त्याच्यातून माणूस शिकत असतो. आपणही कधी हवेली तालुक्याला, तसं पैलवान शिरूर तालुक्यातील दोन हजार नऊ ला ते आमदारकी लढले होते, त्या टायमाला वाघोलीतही त्यांना भरभरून प्रेम दिलं होतं. आम्ही सगळी मंडळी त्या पद्धतीने एकत्र असतो आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा बऱ्यापैकी सर्व मंडळी आपल्याला सोबत आणि बरोबर विश्वासात घेऊन एक चांगल्या पद्धतीचं आम्ही सर्वजण काम करू. एक चांगलं पुस्तक या ठिकाणी खरं तर ताईंनी लिहिलेलं आहे आणि याच्या या सोहळ्याला मी पुस्तकाच्या या प्रकाशन सोहळ्याला खूप खूप शुभेच्छा देतो की निश्चितपणे आपले जे सकारात्मक विचार आहेत याच्यातून काहीतरी समाजामध्ये परिवर्तन घडेल आणि स्वतः आत्मसात करून, मी म्हणतो ना, ते संत तुकाराम ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलेले देव हा मनुष्यरूपी शोधण्याचं काम झालं पाहिजे. म्हणजे माणूस हा देव, मनुष्यातच आहे देव, पण ते शोधला पाहिजे. तसं या पुस्तकाने एक जरी माणूस माणसाने आत्मसात केलं ना तर ते काम सत्कर्मी लागलं, तसं हे काम निश्चितपणे सत्कर्मी लागेल वाचण्यापैकी. अशा.
व्यक्त करतो आणि या पुस्तक प्रकाशन सोहळ्याला शुभेच्छा देतो. आपण आम्हाला बोलवलं, आमचा मान सन्मान केला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे, आम्ही ते एवढे मोठे नाहीये की जेणेकरून या एखाद्या प्रकाश पुस्तकाचं सोहळ्याचं प्रकाशन करू शकतो, कारण की आम्ही तसे पहिलवान मंडळी, परंतु चला ठीक आहे, चालू आहे, काही अडचण नाही, पुढे कमी पडणार नाही, परंतु पुन्हा एकदा शुभेच्छा देतो या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
कर्तृत्ववान आमदार साहेब माऊली आबा एवढ्या कामाच्या व्यापातून वेळ काढून आला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि येथे जमलेला सर्व वाचक वर्ग, सर्वांना खूप खूप धन्यवाद. माणसाचा आदर कधी वाढतो आणि कसा वाढतो हे मी तुम्हाला एका छोट्याशा प्रसंगातून आबांबद्दल सांगणार आहे. कारण मी एकदा त्यांच्या ऑफिसला गेले होते, तर गर्दी भरपूर होती, आबासाहेबांच्या समस्या सोबत होते आणि आम्ही पण बसले होतो चेअरवर. एक आजी अशा गडबडीत आल्या घाईघाईमध्ये आणि म्हणजे आबा आबा मला सोनोग्राफी सांगितली. आजी काही म्हणजे माझ्या पण म्हणजे त्यांच्या पण मला माहिती नाही ओळखीच्या होत्या का नाही, पण आबांनी लगेच त्यांना पैसे दिले, पाच हजार रुपये काढून दिले. आणि आणि हे खरं मी माझ्या डोळ्याने बघितलेलं आहे, कारण तुम्हाला सांगायचंच होतं आणि अशा प्रसंगात सांगते मी, तुम्हाला आनंद होतो. आणि मग तिला सांगितलं, आजीला सांगितलं सांभाळून जा आणि डॉक्टर काय सांगतात ते मला सांग, परत पैसे लागले तर सांग. एवढं करून त्यांचं मन मानलं नाही. त्यांनी एका मुलाला आवाज दिला आणि त्याला म्हणे, आणि म्हणता पडली बिडली म्हातारी तर तो म्हणे आजींना घेऊन जा म्हणे गाडीवर आणि सोनोग्राफी कर, डॉक्टर काय सांगतात ते मला सांग आणि पैसे लागले तर सांग म्हणे, आजींना घरी सोड. मला एवढा आदर वाटला, कोणाच्या कोणती आजी आणि केवढी ही माणुसकी, केवढी ही आत्मीयता, एवढी माणसाबद्दल प्रेम हे. आणि मला तिथे ना तुकोबारांच्या तुकोबारांच्या दोन ओळी आठवतात. जे का रंजले गांजले, जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, साधू तेथेच ओळखावा, साधू तेथेच ओळखावा, देव तेथेच जाणावा. आता साहेबांनी सांगितलं का देव माणसात असतो, तर खरंच देव माणसात असतो, फक्त तो आपल्याला शोधायचा असतो. आणि ज्यावेळेस तो आपल्याला मिळतो, ज्यावेळेस आपल्याला शोधतो ना, ते आत्मिक जो आनंद आहे, जो माणसाबद्दलचा आदर आहे, तो आतून वाढतो. समोरून आपण कोणाचा करतो छान आहे, कसं आहे, बरं आहे, पण जो आत्मीय आतला आवाज देतो ना आपल्याला, तो खरा देव असतो. तेवढं बोलते आणि थांबते, कारण आता
शुभेच्छा.